आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आज Kolhapur आतील विविध शाळांमधून बालचमूंची वारकरी दिंडी निघाली. टाळ, मृदुंग, कपाळी बुक्का, डोक्यावर तुळशी वृंदावन यासह विठ्ठल रखुमाईच्या रूपात बालविश्व दंग झालं होतं. बालचमूंच्या या वारकरी दिंडीमुळं जणू काही पंढरपूरच अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. आषाढी वारीसाठी अवघं पंढरपूर वारकरी वैष्णवांच्या गर्दीनं फुललंय. प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळची ओळख आहे. याही ठिकाणी विठ्ठलमय वातावरण निर्माण झालंय. या वातावरणाला आज शालेय विद्यार्थ्यांच्या दिंडीनं एक वेगळीच उंची प्राप्त करून दिली. शिवाजी पेठेतील साहेबराव काशीद परिसरातील शालेय विद्यार्थ्यांची भव्य दिंडी निघाली. विठ्ठल, रुक्मिणी, वारकरी, पालखी यासह वेशभूषा करून या दिंडीत 700 पेक्षा अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. सुहास मिठारी, अनिकेत सरनाईक, राहुल जरग यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्यात आली. जुना बुधवार पेठेतील डॉक्टर दीपक साळुंके प्राथमिक विद्यामंदिरमधील विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी निघाली. यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी वारकरी वेशभूषेत सहभागी झाले होते. राम साळुंखे, मुख्याध्यापक SP Powar यांच्यासह शिक्षक वर्गानं या दिंडीचं आयोजन केलं होतं. ब्रह्मेश्वर पार्क महिला मंडळाच्या वतीनं ब्रह्मेश्वर पार्क ते यादव महाराज मठ या मार्गावर दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विजया कुरणे आणि विद्या निकम यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारली होती. यादव महाराज मठामध्ये अभंगाच्या तालावर वारकरी तल्लीन झाले होते. यावेळी स्मिता पाठक, तात्या कुंभार, बाळकृष्ण पाठक, श्रीकांत कुरणे, विलास निकम यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. साने गुरुजी वसाहत इथल्या सन्मित्र विद्यालयातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आज वारकरी दिंडी काढली. वारकऱ्यांच्या वेशभूषेत आणि विठ्ठल रुक्मिणीसह विविध साधू संतांच्या रूपात ही शाळकरी मुलं दिंडीमध्ये सहभागी झाली होती. शाळेच्या वतीनं पालखी सोहळाही पार पडला. पालखी पूजन आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं पूजन संस्थेच्या अध्यक्षा सुमन देशमुख यांच्या हस्ते झालं. यावेळी झालेल्या रिंगण सोहळ्यानंही डोळ्याचं पारणं फिटलं. वारीतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अभंग, ओवी, भक्तिगीतांनी दिंडीमध्ये चैतन्य निर्माण झालं होतं.